नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. हवामानाचा व्हिडिओ देण्यापूर्वी थोडीशी माहिती देतो की बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील एकमेव हवामान अंदाजक मी असा आहे की जो फळ्याच्या पुढे लावून उभे राहून शिकवतो. म्हणजे जे काही मेट्रॉलॉजिकल फेनॉमेन आहे, जे काही घटना आहे, एल्निनो, ला निना, प्रेशर्स, सगळ्या ज्या गोष्टी आहे, पाऊस कसा येणार, कुठे लो प्रेशर आहे, कुठे डिप्रेशन आहे, आणि जे काही क्लायमेटॉलॉजीचे जे काही रूल्स आहे त्या ठिकाणी, म्हणजे जसं निसर्ग जलवायू परिवर्तन झालं तर ते सांगतो त्या ठिकाणी. आणि ते सांगत असताना मी तब्बल 28 वर्षापासून त्या ठिकाणी शेती करतो. आणि ती शेती करताना प्रथम माझ्याकडे 10 ते 12 वर्ष द्राक्षबाग होता आणि त्याच्यानंतर भाजीपाल्यामध्ये प्रॅक्टिस करतो, colour Shimla, green Shimla, tomato आणि इतर भाजीपाला. हे करत असताना 2012पासून सोशल मीडियाचे व्हॉट्सअप ग्रुप आणि त्यानिमित्ताने पीक सल्ला, मी कृषी पदवीधर त्या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी याचा आहे आणि पुणे युनिव्हर्सिटीमध्ये देखील MA हिस्ट्रीची पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आहे माझ्याकडे, म्हणजे डबल पोस्ट ग्रॅज्युएट आहे मी. तर हे करत असताना जेव्हा आपण अंदाज देतो तर काही लोक कमेंट करतात की आता पीक सल्ले देखील द्यायला लागले का? तर त्यांच्याकरता आहे की 2012पासून माझे मित्र आहे, माझे शेतीमधील नवीन तंत्रज्ञान ग्रुप आहे, याच्या निमित्ताने हजारो लोक त्या ठिकाणी एकत्र आहे. आणि ते करीत असताना कृषी पदवीधर असल्यामुळे राहुरी विद्यापीठाचा पीक कीड रोग नियंत्रण आणि जे काही अँटमॉलॉजी म्हणजे आपण त्याला पीक संरक्षण म्हणतो त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये अभ्यास त्या ठिकाणी मी भरपूर केला. तर फॅकचे काही ज्या गाईडलाईन्स आहे किंवा IRSCच्या गाईडलाईन्स आहे, म्हणजे कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं याच्यामध्ये सखोल त्या ठिकाणी अभ्यास केला. ते करत असताना माझ्या चॅनलवर जर गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला 204 व्हिडिओ दिसतील, त्याच्यात अनेक पीक कीड रोग संरक्षणाचे देखील आहे. त्यामुळं काही मूर्ख लोक त्या ठिकाणी कमेंट करतात की पीक सल्ले द्यायला लागले का, तर त्यांनी माझ्या हवामान अंदाज चॅनलवर जावं, त्यांनी बघावं की दीपक भाऊंनी या आधी सल्ले दिले. 4 वर्ष टेक्स्टचे मेसेज दिले मी हवामानाचे आणि त्यानंतर व्हिडिओ स्वरूपात द्यायला लागलो. तर ते करत असताना सगळे जे काही मेट्रोलॉजिकल फेनॉमिना त्या ठिकाणी मी शिकवतो, एल्निनो, ला निना, MJO, WD, POD सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शिकवतो. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातला कुठलाही हवामान अंदाजक त्या ठिकाणी शिकवत नाही. फक्त त्या ठिकाणी लोक पाऊस कधी येणार एवढंच सांगतो आणि आपले हवामान साक्षरता अभियान असल्यामुळे अशाच पद्धतीनं अंदाज राहतील. त्यामुळे कमेंट करणाऱ्यांना काही चुकीचे जे कमेंट करणार त्यांना ते उत्तर आहे त्या ठिकाणी. माझ्या चॅनलवर जावं, माझ्या चॅनलचं नावच त्या ठिकाणी दिपक जाधव हवामान अंदाज, शेती बघा, अध्यात्म, आरोग्य आणि योगा. आता हे 4 कंटेंट मी बनवतो, शेती, अध्यात्म, आरोग्य आणि योगा. शेतीमधून सदरातून अनेक पीक कीड रोग नियंत्रण सगळ्या गोष्टी आणि हवामानाचा जो स्पेशल विषय अध्यात्म. उद्या जर मी भगवद्गीतेवर एखादा जर काही त्या ठिकाणी व्हिडिओ दिला तर कोणी म्हणू नये हा कीर्तनकार आहे की प्रवचनकार आहे, म्हणून हा देखील कंटेंट माझ्याकडे आहे. आरोग्य, आज BP, diabetes, heart attack, cancer ह्या ज्या गोष्टी वाढत आहे याच्यावर मी अतिशय सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करत असतो. आणि योगा आरोग्याबद्दल देखील मी योगा दिनानिमित्त देखील मी जे काही योगासनं करतो 25 वर्षापासून ते त्या ठिकाणी मी टाकलेली आहेत. बघा मित्रांनो, हे करत असताना काही लोक चुकीची कमेंट करतात की मुळात मी दिपक जाधव हा एक स्वतःच्या शेतीत कष्ट करणारा शेतकरी आहे, हे एक लक्षात घ्या. इतर लोकांसारखं आपलं नाही की शेतीचा आणि त्यांचा दूरचा संबंध असतो, कुणीतरी स्टुडिओ बसून हवामान अंदाज देतात, माझं काम तसं नाही. त्याच्यामुळे जे काही बेजबाबदार लोक कुठलं तरी महाराष्ट्राच्या एखाद्या कोपऱ्यातून व्हिडिओ कधीतरी पाहायचा माझा आणि त्याला उत्तर देऊन टाकायचं, पण चॅनलवर जाऊन कधी पाहायचं नाही की दीपक भाऊ हे कोण आहेत नेमके. त्याच्यामुळे शेती, अध्यात्म, आरोग्य, विज्ञान या सगळ्याच गोष्टी सर्च करतो मी. एज्युकेशनच्या याच्यातून मी सांगत असतो, शेतीतून देखील चांगल्या गोष्टी सांगत असतो, अध्यात्मात देखील मग ते गीता, वेद, उपनिषद, शास्त्र, पुराण किंवा आदिशंकराचार्यांचे त्या ठिकाणी अद्वैत सिद्धांत असू द्या की ब्रह्मसूत्र असू द्या, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी स्टडी केला आहे मी आणि तो त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. किंवा विज्ञानामध्ये देखील जे काही हेक्झबोझान असू द्या, गॉड पार्टिकल असू द्या की डार्विनचा सिद्धांत असू द्या किंवा वेगवेगळ्या शास्त्रज्ञांचे सिद्धांत असू द्या, विज्ञानाला आणि अध्यात्माची जोड देऊन त्या ठिकाणी मी जे काही शेती, अध्यात्म, पीक सल्ले त्या ठिकाणी देत असतो. आपलं काम त्या ठिकाणी वेगळं आहे आणि काम करण्याची पद्धतही त्या ठिकाणी निराळी आहे. आता काही लोक म्हणतात की व्हिडिओचा आवाज चांगला येत नाही, आता त्याच्या त्याच्या इन्स्ट्रुमेंटवरती असतं ते. माझ्याकडे जेवढे उपलब्ध साधने मोबाईल आणि जे काही माईक आहे त्याचा वापर करून मी त्या ठिकाणी अंदाज देत असतो. जेव्हा माझी त्या ठिकाणी ऐपत होईल, चांगला माईक क्वालिटीचा गेल, तेव्हा तो आवाज तो क्लिअर होईल. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, स्टुडिओनुसार जो तो अंदाज त्या ठिकाणी देत असतो. ठीक आहे, आपण आता हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी बघूया. बघा मित्रांनो, की मी सांगितलं होतं की जवळपास बघा 5 तारखेपासून आपल्याकडे पाऊस सुरू होईल आणि 5 तारखेपासून झड पाऊस सुरू झाला. 5, 6, 7, 8, 9 मी जो पाऊस सांगितलाय, तर ह्या गोष्टी कशातून येतात बघा आता. तर बघा आता लो प्रेशर एरिया, कमी दाबाचे क्षेत्र आहे. नागपूरजवळ हे जे लाल कलर दिसतो तुम्हाला, इथे कमी दाबाचे क्षेत्र आहे आणि ते ह्या बाजूला चाललं आहे असं गुजरातकडे. त्यामुळे आपल्याकडे जो पाऊस जो आहे हा पिवळा पट्टा म्हणजे त्या ठिकाणी पावसाचे त्या ठिकाणी स्पेक्ट्रम दिसतात. त्याच्यातही काय होतं तर समजा अकोला या ठिकाणी पिवळा रेड झोन दाखवला आहे, परंतु त्या ठिकाणी जर हाय प्रेशर असेल तर त्या ठिकाणी फक्त ढगच वाहतील, पाऊस त्या ठिकाणी येत नाही. आता नांदेड, नागपूर वगैरे या भागात जोरदार पाऊस आहे. हा साधारणपणे ह्या मॅपमध्ये जो ग्रीन कलर दिसतो तिथे पाऊस कमी, मात्र ह्या पिवळ्या कलरमध्ये त्या ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी आहे पुढच्या 3ही 4ही दिवस, लक्षात घ्या. आता सध्या ते सिच्युएशन, सध्याची कंडिशन त्या ठिकाणी ही आहे. इथे एक लो प्रेशर एरिया हा गोल सर्क्युलेशन त्या ठिकाणी फिरतंय.
बघा मित्रांनो, सध्याची सिच्युएशन जर तुम्ही बघितली तर भारताच्या आसपास इथे नागपूर जवळ एक लो प्रेशर एरिया आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरला जोरदार पाऊस हा विदर्भात त्या ठिकाणी चालू आहे. तर एक ट्रप बनली अशी, ती गुजरातपर्यंत जाते ती ट्रप. त्या ट्रपमुळे आपल्या महाराष्ट्राचा जो काही किनारपट्टी भाग आहे, किनारपट्टी म्हणण्यापेक्षा बऱ्याच 400 किलोमीटरपर्यंत पावसाचा दायरा त्या ठिकाणी व्यापलेला आहे. ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं वारे त्या ठिकाणी गोल गोल फिरताना दिसत आहे आणि ते मोठ्या प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी देत आहे. इथे देखील गुजरातच्या अरबी समुद्रात एक चक्राकार हवेची प्रणाली बनली आहे. त्याच्यामुळे दोन चक्राकार हवेच्या प्रणालीमध्ये एक ट्रप बनते आणि ही ट्रप त्या ठिकाणी बनलेली आहे. जर साधारणपणे दोन मॉडेल फॉरकास्टिंग आहे, हे कदाचित लो प्रेशर ह्या बाजूला जर गेलं तर आपला पाऊस हा उद्याच थांबू शकतो. मात्र ही ट्रप जर ह्या ठिकाणी गेली तर तो पाऊस त्या ठिकाणी 2 दिवस डिले होऊ शकतो. कसं असतं मित्रांनो बघा, मी ज्या पद्धतीने अंदाज देतो, आता लोक काय म्हणतात की दीपक जाधवने 5 ते 7 पाऊस सांगितला, परंतु जर याच्यामध्ये जर चेंजेस झाला, त्याच्यामुळे हा शेवटी हवामानाचा अंदाज असतो, त्याच्यामध्ये जर अजून काही चेंजेस झाला तर तो चेंजेस तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम मी करतो. त्याच्यामुळे बघा कदाचित पाऊस हा डिले येऊ शकतो आणि लो प्रेशर एरिया सगळं नैसर्गिक पद्धतीनं ह्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जर त्याचा ट्रॅक हा राजस्थानवर गेला तर पाऊस लवकर कमी होईल, परंतु जर तो बॉर्डरने जर गुजरातकडे आला तर तो पाऊस मात्र 11 तारखेपर्यंतही त्या ठिकाणी राहू शकतो. बघा ज्या पद्धतीने मी बोललो की लो प्रेशर एरिया या ठिकाणी आहे तर नागपूरच्या आसपास तुम्हाला ही सिच्युएशन दिसते. आता हा लाल या भागात खूपच पाणी, त्यानंतर रेड त्या ठिकाणी पिवळा किंवा हे जे कलर दिसतात, हा जो दायरा सध्या या ठिकाणी आहे तो ह्या बाजूला त्या ठिकाणी सरकणार, तर त्यावेळेस आपल्याकडे पाऊस त्या ठिकाणी वाढणार. काय होतं, कुठलीही सिस्टम जेव्हा ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते त्यावेळेस मात्र येणारे जे काही बाष्प आहे, वारे थांबले आपल्याकडे, म्हणजे वाऱ्याचा प्रभाव हा कमी झाला आहे बराचसा, कारण याला अटकाव तयार होतो जेव्हा प्रेशर बेल्ट त्या ठिकाणी शिफ्ट होतात. तर आता नाशिककडे जो काही पाऊस चालू आहे आपल्याकडे, हा अजूनही 1-2 दिवस चालण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. बघा मित्रांनो, साधारणपणे पुढच्या 4 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती असेल ते आपण बघूया. तर ह्या ठिकाणी जे लो प्रेशर एरिया हा दिसतो हा हळूहळू पुढे सरकतोय, पण ज्या पद्धतीनं कसं असतं, शेवटी मी जर एक अंदाज सांगितला की 5 ते 7 8च्या दरम्यान पाऊस दिसतो तर त्याच्यामध्ये 2-3 दिवसही वाढ होऊ शकते, कारण शेवटी तो लो प्रेशर एरिया म्हणजे एक चक्राकार परिस्थिती साधारणपणे 2 ते 4 किलोमीटर उंचीवर ही समुद्रातून फिरत असते आणि समुद्रातील त्या ठिकाणी जे काही बाष्प आहे ती घेऊन ती संपूर्णपणे क्लाउड फॉर्मेशन होतं आणि त्या ठिकाणी तो पाऊस होत असतो, मोठ्या स्वरूपात ही फिरत असते आणि ते फिरताना प्रेशर बेल्ट किती असतात याच्यावरती सगळी गोष्ट असते ही, आणि त्याच्यामुळे ते त्याचं पुढे सरकण्याचे जे काही गती आहे तर त्या गतीत कमी अधिक प्रमाण होऊ शकतं, कारण ही पूर्ण नैसर्गिक घटना त्या ठिकाणी असते आणि पृथ्वीच्या लेअरमध्ये ज्या ठिकाणी हे ज्या गोष्टी फिरत असतात. तर आता बघा ह्या ठिकाणी ह्या भागामध्ये जे काही तुम्हाला हा जो पट्टा दिसतो हा कमीत कमी मागच्या 30 दिवसापासून हा ह्याच ठिकाणी विकसित आहे. त्याच्यामुळे कोकणाच्या भागामध्ये सहित नाशिकच्या पश्चिम बाजूला पावसाची शक्यता ही जोर त्या ठिकाणी आहे. आज 7 तारीख, उद्या 8, 9 आणि 10 तारखेपर्यंत देखील नाशिक जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये हा जो जो भाग दिसतो तुम्हाला महाराष्ट्राचा, या भागामध्ये साधारण हे लो प्रेशर जोपर्यंत पास होत नाही आपल्याला, बघा एक मिनटं, इथं हे लो प्रेशर जेव्हा पास होईल पूर्ण म्हणजे गुजरातकडे ह्या पद्धतीनं सरकून जाईल ते, तर तोपर्यंत मात्र पावसाच्या ॲक्टिव्हिटीज राहतील. कारण हे जे चक्राकार वारे काय करतात की जे काही मॉइश्चर फील्ड आहे ही मॉइश्चर फील्ड अरबी समुद्रावरील जोरदार खेचतात. जेव्हा एक तर आपल्यापासून नागपूरकडे आज लो प्रेशर एरिया नागपूरच्या पुढे सरकला, परंतु ते जेव्हा चक्राकार फिरतं तर ते दूर अंतरावरून 700-800 किलोमीटर अंतरावरून ह्या समुद्राचं बाष्प या ठिकाणी खेचलं जातं. म्हणून आपल्याकडे जो जड स्वरूपाचा पाऊस चालू आहे हा जड स्वरूपाचा पाऊस या सिस्टममुळेच त्या ठिकाणी जोर करतो असं असतं. सिस्टम तर दूर आहे, जशी जशी सिस्टम बाजूला जाईल तसं त्याचा फ्लो त्या ठिकाणी कमी होईल. साधारणपणे 10, 8, 9, 10 तारखेपर्यंत थोड्याफार पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी दिसतात. 11 तारखेपासून बरीच उघड पावसामध्ये त्या ठिकाणी दिसते, नंतर सूर्यप्रकाशही भेटू शकतो. त्याच्यामुळे अंदाजामध्ये 1, 2, 3 दिवसाचा फरक त्या ठिकाणी पडू शकतो. कसं असतं, आपण सांगितलं 5लाच पाऊस थांबेल तर तसं नसतं ते. ह्या शेवटी ह्या सिस्टम किती फ्लो करतात किंवा किती चालतात याच्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आता कसं झालं, बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी मी परवा तुळजापूर आणि जेजुरी ह्या परिसरात जाऊन आलो, तर जसं घरून निघालो नाशिक जिल्हा क्रॉस केला वैजापूर पासून पुढे पाऊसच नव्हता अजिबात पाऊस, म्हणजे अगदी सोलापूर तुळजापूर भागात गेलो तसं जेजुरीला आलो तरी पाऊस नव्हता. त्याच्यानंतर जेव्हा पुण्याकडे वेल्हे वगैरे भागातपासून पाऊस सुरू झाला तो नाशिकपर्यंत पाऊस होता. म्हणजे त्याच्यावरून एक लक्षात येतं की पहिले पाऊस खूप होऊन गेलेले त्या भागामध्ये, परंतु आत्ताचा जो काही पाऊस चालू आहे हा पश्चिम घाटावरच पाऊस त्यांनी सक्रिय दिसतो. परंतु ह्या लो प्रेशर एरियामुळे हा पाऊस मात्र विदर्भाच्या आणि जे काही जालना वगैरे परभणी ह्या भागात, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार ह्या भागात, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागामध्ये जोर पकडेल हा पुढच्या 1-2 दिवसामध्ये. म्हणजे आत्ताही चालू आहे, काल देखील जालना परिसरात पाऊस झाला आणि नागपूरच्या परिसरात तर जोरदारच पाऊस आहे त्या ठिकाणी. वाशिम हिंगोलीच्या भागातही थोड्याफार पद्धतीने पावसाची शक्यता त्या ठिकाणी चांगली आहे अगदी ह्या भागापर्यंत. आणि मग सोलापूरकडे गेल्यानंतर काल ऊनच त्या ठिकाणी होतं, ढगवात आहे परंतु तेवढा प्रेशर नाही त्या ठिकाणी. आणि हा जो भाग आहे कोल्हापूरपासून खालचा भाग, या भागात तर पावसाची शक्यता या आहेच. त्याच्यामुळे लो प्रेशर एरिया जेव्हा हे लो प्रेशर आपल्याला पास होऊन जाईल तेव्हा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये थांबतील. कारण तू अतिशय नुकसानकारक पाऊस नाशिक जिल्ह्याला त्या ठिकाणी हा होत आहे. कारण जे काही द्राक्ष, टोमॅटो, शिमला, भाजीपाला या अतोनात नुकसान हा पाऊस त्या ठिकाणी करत आहे. परंतु हा 2-3 दिवस पाऊस राहीलच, त्यानंतर तो हळूहळू कमी होऊन जाईल. पुढे सिस्टम काही दिसत नाही त्या मापाची, त्याच्यामुळे पावसात खंड त्या ठिकाणी परत पुढे पडेल.